Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अवकाळी पावसामुळे औसा तालुक्यातील सारणी गावातील लोकवस्तीमध्ये शिरले पाणी. औसा प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. औसा तालुक्यातील सारणी गावामध्ये अवकाळी पावसामुळे घरामध्ये गुडघ्या एवढे पाणी थांबले आहे. लहान मुले व वृद्ध नागरिक आसरा घेण्यासाठी पलंग व खुर्चीवरती आसरा घेऊन तासनतास अक्षरशः बसून पाऊस थांबण्याची वाट पाहत होते. पाऊस थांबताच घरातील गुडघ्या एवढे पाणी काढण्यात अक्षरशः तासनतास कसरत करावे लागत आहे. परिसरातील नाल्या वडे पाण्याने तुंबले आहे. नवीन सारणीचे दोन्ही सारणी हा एकच रस्ता असल्याने नागरिकांचा नाईलाज होतो. हा धोका नागरिक प्रत्येक नागरिक पावसाळ्यात अनुभव घेत आहे. त्यामुळे आजची रात नागरिकांना कुडकुडीत जागून काढावी लागेल. विशेष प्रतिनिधी Amar Jadhav Sarnikar, voice recorder Afreen Bagwan.
इकडे पत्र्यातलं काढ. पत्र्यात पाणी नाही.
माझ्या पप्पाचा भिजलेला की रे. भिजलेला की रे. मी येणार होतो.
नालीतलं म्हणल्यावर ती लोक हसतील. ह्या पत्र्यातलं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.